मोत्याची डुईवर पाण्याचा घडा शुंबळ मोठ्याची डुईवर पाण्याचा घडा नंदाच्या हारीने मला मारीला खडा नंदाच्या हारीने मला मारीला कडा नंदाच्या हारीने मला मारीला हारी खडा मारी मारी दुना लुत होते मी यमुनेच्या तीरी वस्त्र माझे नेले पाण्याचा गडा चुंबळ मोत्या चिडवर पाण्याचा गडा नंदाच्या मला मारीला कडा नंदाच्या मला मारीला कडा नंदाच्या हारीने मला मारीला कडा मारी दही दूध घेऊन तोऱ्याशी जात खट्याळ कानाबाई वाटे पाण्याचा गडा मोठ्या चिडू पाण्याचा गडा नंदाच्या हरी नडा नंदाच्या आरी मला मारीला कडा नंदाच्या आरीन मला मारीला कडा एका जनाला झाली नवी किरा शरण मिया झुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा नंदाच्या हरीने मला मारीला खडा नंदाच्या हरीन मला मारीला खडा नंदाच्या हरीन मला मारीला खडा